Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
ज्यांना स्वतःच्या आईभूमीला बोलल्यावर राग येतो, त्याच आईभूमी या राज्यातल्या करोडोंना रोडवर बारीक बारीक लेकरं घेऊन, तरीही त्यांना थोडीही माया दया नाही. आणि यांनी फसवलंय हे तर अंतिम सत्य असतात. ते तरी कोणते शाने त्या महाविकास आघाडीचे, त्यांनी चाळीस वर्ष आम्हाला खाल्लं या मराठ्यांनी.
प्रकाश आंबेडकरांनी एकत्र येण्याची विनंती केलेली आहे. येणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा समाज निवडणुकीसाठी तयार असेल?
आम्ही तर इमानदारीने तयार आहेत. आता आमच्या सोबत किंवा असणारे किंवा आपण एकमेकात ज्यावेळेस समीकरण जुळवतो त्यावेळेस सगळ्यांचं सारखं मत पाहिजे, याला सुद्धा खूप किंमत आहे. मराठा जसा एकमतानं चालणार आहे तसं बाकीच्या छोट्या छोट्या जे समुदाय आहे त्यांनी सुद्धा त्याच ताकदीनं उतारलं तर यांना घालवता येईल.
देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत काय भूमिका आपली?
सांगू आता इलेक्शन संपत आहे, पण मराठ्यांविषयी खूपच प्रेम आहे त्यांना, अतिप्रेम आहे, अति अतिप्रेम, इतकं उफाळून येतं त्यांचं प्रेम की सांगताच येत नाही.
आता लोकसभा निवडणूक
कारण माता माऊलीवरती गोळ्या घातलेल्या अधिकाऱ्यांना बढती दिली त्यांनी, बक्षिसी दिली त्यांना. आताही त्यांनी पोलिसाच्या माध्यमातून कालपर्यंत गुन्हे दाखल करणे चालू आहे. कधीचे तर पाठीमागचे चार महिने. खूप गृहमंत्री म्हणून शब्बासकी त्यांनी काम केलं.
तर केंद्रामध्ये कोणतं सरकार आल्यावर तुम्हाला आरक्षण मिळेल असं वाटतं?
केंद्राचा आमचा काही संबंध नाही. आम्ही ओबीसीतून आरक्षण मागतो, राज्यात आरक्षण मागतो.
तुम्ही मराठा
आता आमचं आल्यावरच आम्हाला मिळेल असं म्हणायचं. धनगरांना पाहिजे असलं तर त्यांचंच यायला पाहिजे, मायक्रो ओबीसीला मिळवायचं असेल तर आमचंच यायला पाहिजे, मराठ्यांना द्यायचं असेल तर आमचंच यायला पाहिजे, म्हणजे जनतेचं, आमचं म्हणजे जनतेचं. मुस्लिमांना आरक्षण पाहिजे असलं तर आम्हालाच आणावं लागणार आहे, दलित बांधवांना पाहिजे असेल तर आम्हालाच आमचं आणावं लागणार आहे. आमचं कोणीच नाही. सत्तर पंच्याहत्तर वर्षात इथं जनतेचं कोणतंच सरकार नाही.
सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे.
सर मराठा.
या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाचा प्रभाव कसा असेल?
गाडीचा मग मोबाईल आणून दिसेल ना त्यांना आता दिसेल. म्हणून मी मी नाही आहे त्याच्यामुळे त्याचं उत्तर आता मला देणं अवघड आहे.